दिवसेंदिवस महागाई वाढत चालली आहे असं आपण म्हणतो, पण खरंच ही महागाई किती वाढली आहे? खास करून गेल्या दहा ते पंधरा वर्षातली आकडेवारी पाहिली तर जीवनावश्यक खर्चात मोठी वाढ झाल्याचं समोर येतंय. दूध, पेट्रोल, घर भाडं ते इंटरनेट ते विमान प्रवास अशा सगळ्या सेवांचे, वस्तूंचे दर जवळपास दुपटीनं वाढलेत. राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाच्या अहवालानुसार शहरी कुटुंबाचा मासिक खर्च पासष्ट टक्क्यांनी वाढलेला आहे. म्हणजे महागाईचा सर्वात जास्त परिणाम हा मध्यम वर्गावर झालाय. त्यामुळे साहजिकच खिशावरचा ताण वाढलाय. जीवनावश्यक सेवांचे दर गगनाला भिडल्यानं सामान्यांचं कंबरडं मोडलंय. दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस या पंधरा वर्षात सामान्य वर्गाचं उत्पन्न काही प्रमाणात वाढलंय, पण तुलनेनं खर्चही अधिक वाढलाय. गरजा वाढल्यानं बचत कमी झाली आहे, त्यामुळे मध्यम वर्गावर दर वाढल्याचा मोठा परिणाम झालाय. गेल्या पंधरा वर्षात घर भाड्यात दोन ते तीन पटींनी वाढ झाली आहे, तर पेट्रोलचे दर जवळपास दुपटीनं वाढलेत. सेवांचे हे दर कितीनं वाढलेत ती आकडेवारी ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस या दहा वर्षात महागाई किती वाढली आहे, कोणत्या वस्तू किती महाग झाल्यात ते आपण पाहूया. दोन हजार दहा मध्ये एक लिटर पेट्रोलची किंमत होती एक्कावन्न रुपये. दोन हजार पंचवीस मध्ये ही किंमत आहे पंच्याण्णव ते एकशे दहा रुपये. दोन हजार दहा मध्ये एक लिटर दुधाची किंमत चोवीस ते अठ्ठावीस रुपयांदरम्यान होती. दोन हजार पंचवीस मध्ये हीच किंमत छप्पन्न ते पासष्ट रुपयांपर्यंत पोहोचली आहे. दोन हजार दहा मध्ये चित्रपटांचं तिकीट हे एकशे वीस ते एकशे पन्नास रुपयांमध्ये मिळत होतं. दोन हजार पंचवीस मध्ये एका तिकिटासाठी अडीचशे ते चारशे रुपये मोजावे लागतात. दोन हजार दहा मध्ये एका महिन्याचं घरभाडं आठ हजार ते बारा हजार रुपयांदरम्यान होतं. दोन हजार पंचवीस मध्ये हे घरभाडं अठरा हजार ते तीस हजार रुपयांपर्यंत पोहोचलंय. दोन हजार दहा मध्ये आयफोनची म्हणजे बेस मॉडेलची किंमत ही तीस हजार ते पस्तीस हजार दरम्यान होती. दोन हजार पंचवीस मध्ये आयफोन ऐंशी हजार ते एक लाख रुपयांपर्यंत गेलेत. दोन हजार दहा मध्ये इंटरनेटचा मासिक प्लॅन हा ऐंशी ते शंभर रुपये इतका होता. दोन हजार पंचवीस मध्ये दर महिन्याला तुम्हाला तीनशे ते सहाशे रुपये इंटरनेटसाठी भरावे लागतात. दोन हजार दहा मध्ये खाजगी शाळांची वार्षिक फी ही पंधरा हजार ते तीस हजार दरम्यान होती. दोन हजार पंचवीस मध्ये हीच फी सत्तर हजार ते दीड लाख रुपयांपर्यंत पोहोचली आहे. दोन हजार दहा मध्ये विमान भाडं जे देशांतर्गत किंवा एक मार्ग आहे ते अडीच हजार रुपये ते चार हजार रुपये इतकं होतं. म्हणजे एका तिकिटासाठी अडीच हजार ते चार हजार रुपये मोजावे लागत होते. दोन हजार पंचवीस मध्ये एका तिकिटासाठी पाच हजार ते नऊ हजार रुपये मोजावे लागत आहेत. एकंदरीत दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस या पंधरा वर्षात जवळपास महागाई दुपटीनं वाढली आहे आणि त्याचा परिणाम मध्यम वर्गावर झालाय. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.